आणि मैत्रिणींनो, आजचा दिवस हा खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे आणि त्यांचे जे मंत्री आहेत ना, त्यांच्या पोटात गोळा आणणार असेल. आजचा दिवस ते विसरू शकणार नाहीत, कारण आज आहे शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस. तुम्ही म्हणताल यात काय नवीन, तो तर प्रत्येक वर्षीच येतो. परंतु मित्रांनो, आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य असं की जे दोन बंधू मराठी भाषेसाठी एकत्र आलते, ज्यांनी 5 जुलैला ते आपली एकत्रित सभा घेतली होती, त्याच्यानंतर हे दोन बंधू आता परत एकदा एकत्र आलेत. आणि ते एकत्र कुठे आलेत माहिती आहे? ते पण मातोश्री या बंगल्यावर. जो बंगला राज ठाकरे यांनी 5 वर्ष झाले पाहिला नाही आहे, त्या बंगल्यावरती जाऊन राज ठाकरे यांनी आपले बंधू असणाऱ्या उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आणि या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यापासून शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटाच्या पोटामध्ये एवढा मोठा गोळा आला असेल की आता त्यांना काय करावा आणि काय नाही हे सुचत नसणार आहे. जेव्हापासून शिवसेना ही एकनाथ शिंदे यांनी फोडली तेव्हापासूनच राज ठाकरे यांचं मत होतं की एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे किंवा शिवसेनेचे प्रमुख नसणार नाहीतच, शिवसेनेचे प्रमुख हे उद्धव ठाकरेच आहेत, असं त्यांचं त्यावेळेसपासूनच म्हणणं होतं. आणि आज तर ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांचा बड्डे आहे आणि या बड्डेला पुष्पगुच्छ घेऊन आज राज ठाकरे हे चक्क मातोश्रीवर गेले आणि मातोश्रीवर जाऊन त्यांनी आज राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आणि ज्यावेळेस राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी स्टेजवर गेलते ना, त्यावेळेस तुम्ही उद्धव ठाकरे यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहायला पाहिजे होता. तो निखळ त्यांचा आनंद पाहून एक गोष्ट लक्षात येते की उद्धव ठाकरे यांना राज ठाकरे आल्यामुळे किती आनंद झालेला आहे. त्यांचा तो चेहऱ्यावरील आनंद पाहून आणि त्यांचा चेहऱ्यावरील आनंद ओसंडून जाताना लगेच कळत होतं की त्यांना खूपच आनंद झालेला आहे. आणि हा आनंद पाहून, हा जो आनंद आहे तो पाहून आज शिंदे गटाच्या जेवढे काही आमदार आहेत किंवा शिंदे गटाचे जेवढे काही नेते आहेत ना, त्यांच्या पोटामध्ये नक्कीच गोळा आला असणार आहे. आज त्यांचं पोटामध्ये पोट नक्कीच दुखणार असं वाटतंय, कारण एवढा भयानक त्यांनी सीन पाहिलेला आहे की त्यांना अपेक्षा नव्हती की राज ठाकरे डायरेक्टली उद्धव ठाकरे यांना मातोश्रीवर जाऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा देतील. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये काय घडली माहिती आहे की यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी घडली की राज ठाकरे यांनी ट्विटरवरती काय ट्विट केलं माहिती? ट्विटरवरती ट्विट केलं राज ठाकरे यांनी की माझा भाऊ आणि शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शिवसेना प्रमुख आणि हा शब्द पाहूनच आज भाजपपासून जे शिंदे गटाचे शिवसेनेचे आहेत या सगळ्यांच्या पोटामध्ये गोळा आलेला आहे. सगळे आज टेन्शनमध्ये असणार आहेत की असं होऊ शकत नाही. असं कित्येक जण म्हणतील की फक्त वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला गेले ते, परंतु उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे नक्कीच एकत्र येणार आहेत. त्यामुळेच हे सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि मराठी माणूस आज 100% खुश झालेला आहे. मराठी माणसाचा चेहरा खुश झालेला आहे आणि मराठी माणसापासून महाराष्ट्रातील जो नागरिक आहे, जो शेतकरी आहे ते पण खुश झालेले आहे. कारण की हे दोघं जर भाव एकत्र आले तर नक्कीच महाराष्ट्रामध्ये सत्तापालट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या दोघांची ताकद जर एकत्र आली तर नक्कीच महाराष्ट्रामध्ये आपल्याला चेंजेस पाहायला मिळतात. आणि चेंजेस हे करणारा एकच माणूस सध्या जो आहे तो म्हणजे राज ठाकरे. त्यामुळे आजचा दिवस सगळ्याच मराठी माणसांसाठी चांगला आहे आणि मराठी जी जनता आहे त्यांच्यासाठी तर चांगलाच आहे, पण याचं सगळ्यात मोठं दुःख झालं असेल ते म्हणजे शिंदे गटाचे एकनाथ शिंदे यांना आणि त्यांच्या आमदारांना. त्यांच्या पोटामध्ये गोळा आलेला आहे आणि आता त्यांच्या प्रतिक्रिया पाहण्यात खूपच मज्जा येणार आहे. त्यांच्या प्रतिक्रिया काय येतात काय नाही हे पाहणं तर एक इंटरेस्टिंग गोष्ट ठरणार आहे. परंतु आजचा हा सीन पाहून बरेचसे राजकीय नेते हे पण म्हणत असतील की हे व्हायला नको आहे. म्हणजे खूप जणांना वाटतं की ही युती व्हायला नको, पण एक मराठी माणूस म्हणून आणि एक महाराष्ट्रातील जनता म्हणून आपल्या सगळ्यांना वाटतं की ही युती व्हायलाच पाहिजे आणि ही युती जर झाली तरच महाराष्ट्रामध्ये काहीतरी बदल आपल्याला पाहायला मिळेल. सो आपल्याला काय वाटतं की राज ठाकरे यांना मातोश्रीवर पाहून एकनाथ शिंदे यांची काय फिलिंग असेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.